मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयातील प्रकरणात राष्ट्रीय उत्पन्न ह्या प्रकरणातील आज आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या व्यावहारिक किंवा संख्यात्मक अडचणींचा अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना व्यावहारिक अडचणींमध्ये आपल्याला पहिली अडचण सांगता येते दुहेरी गरजांच्या मापनाच्या संदर्भामध्ये. दुहेरी गणना टाळण्यासाठी अंतिम वस्तूंचा समावेश केला जातो, परंतु कोणती वस्तू अंतिम वस्तू होईल, केव्हा ती अंतिम वस्तू मानायची या संदर्भात अडचण निर्माण होते. प्रत्यक्ष त्याच्यासाठी कुठलाही नियम नसल्याने हे ठरवण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी अडचण निर्माण होत असते. दुसरी अडचण ह्या पद्धतीमध्ये सांगता येईल आपल्याला ती आहे पैशाशिवाय होणारे व्यवहार. मित्रांनो, बरेचसे व्यवहार हे पैशाशिवाय होत असतात, त्यामुळे फक्त विनिमयाच्या माध्यमातून होतात. म्हणजे एकाकडून वस्तू द्यायची, दुसऱ्याकडून त्याच्याबद्दल दुसरी वस्तू घ्यायची, इथं पैशाचा व्यवहारच होत नाही. अशा माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात देशात व्यापार होत असल्याने, व्यवहार होत असल्याने त्यांचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नापर्यंत येत नाही. ही एक अडचण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आहे अविश्वसनीय आकडेवारी. जी काही आकडेवारी आपण गोळा करतो ती आकडेवारी जी आहे ती विश्वसनीय असेलच असं नाही, कारण प्रत्येक व्यक्तीकडून ती माहिती लिहून ठेवली जात नाही, अंदाजे माहिती सांगितली जाते, त्यामुळे ती विश्वसनीय आहे की नाही ही एक शंका निर्माण होते आणि विश्वसनीयतेच्या संदर्भात इथं प्रॉब्लेम निर्माण होतात, अडचणी निर्माण होतात. त्यानंतर आहे घसारा खर्च ठरवण्यासाठी. घसारा खर्च राष्ट्रीय उत्पन्नातून वजा करून निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जातं, परंतु हे मोजत असताना घसारा खर्च वगळायचा कसा, तो ठरवायचा कसा, याच्या संदर्भात कोणतेही परफेक्ट असं मूल्यमापनाचं साधन नाही. त्यामुळे राष्ट्रीय उत्पन्नातून आपण अंदाजेच घसारा खर्च वजा करतो आणि त्याचा परिणाम राष्ट्रीय उत्पन्न खरं मिळत नाही. पुढचा घटक सांगता येईल आपल्याला निरक्षरता, अज्ञान. लोकांचे अज्ञान, निरक्षरता यामुळे खरी माहिती राष्ट्रीय उत्पन्नाची गोळा करत असताना लोकांना व्यवस्थित माहिती सांगितली जात नाही आणि त्याचा परिणाम राष्ट्रीय उत्पन्नाच्या आकडेवारीमध्ये लोक खरी माहिती लपवतात आणि खोट्याच माहिती शासनासमोर येतात. त्यामुळे देखील राष्ट्रीय उत्पन्न खरं आहे की नाही आणि ते मोजत असताना लोकांकडून माहिती कशा गोळा करायच्या या संदर्भामध्ये प्रॉब्लेम निर्माण होतात. निरक्षर लोक असल्याने निरक्षर लोकांकडं त्यांचे लिखाण नाही, त्याची कुठलीही नोंद नसते, त्यामुळे जे लोक घाबरत नाहीत, माहिती खरी द्यायला तयार आहेत, परंतु ते जर निरक्षर असेल तर त्यांना खरी माहिती सांगता येत नाही. हा देखील या ठिकाणी एक अडचण आपल्याला सांगता येऊ शकते. त्यानंतर आहे विशेषीकरणाचा अभाव. एकाच व्यवसाय केला जात नाही आपल्याकडं, त्यामुळे माहिती देताना एका व्यवसायाची दिली जाते, दुसऱ्या व्यवसायाची माहिती लपवली जाते. उदाहरणार्थ शेतकरी शेती करतो, त्याचबरोबर पशुपालनाचे व्यवसाय असतात, दूध व्यवसाय केला जातो, परंतु जर उत्पन्नाची माहिती विचारली तर फक्त शेतीतील उत्पन्न सांगितलं जातं, परंतु हे जे काही इतर व्यवसायांपासून मिळणारे उत्पन्न आहे त्याची माहिती सांगितली जात नाही. त्यामुळे विशेषीकरणाचा अभाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो, त्याचीही अडचण या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्न मोजताना दिसून येते. त्यानंतर आहे मालाच्या साठ्याचे मूल्य. उत्पादकाकडे जो साठा असतो त्या साठ्याचे मूल्य ठरवणे कठीण. काही वस्तू तयार झाल्या त्या वर्षामध्ये पण विकल्याच गेल्या नाही, त्यामुळे बाजारभावामध्ये त्याचं मूल्य निश्चित झालं नाही. मग अशा वेळी अंदाजे किंमत सांगून आपण राष्ट्रीय उत्पन्न गृहीत धरतो, परंतु हे अंदाजे असल्याने त्यामुळे राष्ट्रीय उत्पन्न मोजताना प्रॉब्लेम निर्माण होतात, त्याचं प्रत्यक्ष खरं मूल्य ठरवणं त्या ठिकाणी कठीण होऊन बसतं. अशा पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या संदर्भातील ह्या सांख्यिकीय किंवा व्यावहारिक अडचणी होत्या. व्यावहारिक का म्हणायचं तर हे व्यवहारात जे खरेदी विक्री होते त्याची जी आकडेवारी आहे त्या आकडेवारीवरती आधारित ही अडचण होते, म्हणून ती व्यावहारिक किंवा सांख्यिकी अडचण मानली जाते. चला तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ या ठिकाणी समजला असेल असं गृहीत धरूया आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया.